नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेने अगदी कमीत कमी वेळेतच प्रेक्षकांची मने जिंकली आहे. या मालिकेतील अद्वैत आणि कलाची जोडी प्रेक्षकांना फारच पसंतीस उतरली आहे. या मालिकेत सोहमच्या आईची भूमिका म्हणजेच रजनी ही भूमिका lina athavale datar यांनी पुरेपूर वठवली आहे. मात्र त्यांच्या खऱ्या आयुष्यातील पती देखील सुप्रसिद्ध मराठी अभिनेते आहेत हे अनेक जणांना ठाऊक नाही. चला तर मग जाणून घेऊयात कोणते आहेत ते ज्येष्ठ अभिनेते व काय आहे संपूर्ण माहिती. पण त्याआधी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, अभिनेत्री lina athavale datar यांच्या खऱ्या आयुष्यातील पतीचे नाव आशू दातार असे आहे. आशू दातार हे देखील सुप्रसिद्ध मराठी अभिनेते आहेत. त्यांनी आजवर अनेक सुप्रसिद्ध चित्रपट, नाटक तसेच मालिकेत भूमिका साकारली आहे. तसेच त्यांनी स्वाभिमान शोध अस्तित्वाचा या मालिकेत अक्षरच्या काकाची भूमिका पुरेपूर वठवली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही कलाकार जोडी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा.